नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे व नंदुरबार प्राथमिक शिक्षक सहकार पतसंस्थेच्या सभासदांसाठी मोबाईल ॲपचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की लोकहिताय पॅनलचे गटनेते रवींद्र खैरनार यांच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षापासून लोकहिताय पॅनलच्या माध्यमातून चेअरमन, संचालक, संचालक मंडळाच्या मार्फत अनेक विविध योजना, त्याचबरोबर या पतसंस्थेमार्फत सभासदांना कर्ज योजना सारख्या विविध योजना उपलब्ध असून त्यातच एक भाग म्हणून आज गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत दिलेल्या वचननाम्यानुसार या मोबाईल ॲपचे उद्घाटन सोहळा गटनेते रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शन पतसंस्था उंच भरारी घेत असून पावणे दोन लाख होऊन सोळा लाखापर्यंत कर्ज वितरण मर्यादित कर्जमुक्ती फंड योजना, ज्यात मयत सभासदांना शंभर टक्के कर्जमाफी, सोळा टक्के वरून नऊ टक्के व्याजदर आणून सभासदांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले. त्याचबरोबर पंचवार्षिक निवडणुकीत शंभर टक्के वचनपूर्ती केल्याने सभासदांचे समाधान व्यक्त करण्यात आले. नफा तोटा या माध्यमातून सभासदी जोपासले गेले असून ठेवीदार ठेवींना आठ टक्के व्याजदर, कर्जाचा व्याजदर नऊ टक्के असा एक टक्क्यावर संस्था मार्जिन चालू असल्याचे सांगण्यात आले. भाग भांडवलावर सव्वा सात टक्के लाभांश देण्यात येत असून सभासद ठेवीदार कर्ज यांचे हित या माध्यमातून जोपासले जात आहे. एक डिजिट करण्याचे संस्था यशस्वी झाली आहे. सर्व संस्था या सध्याच्या युगात ऑनलाईन होत असल्याने या मोबाईल ॲपचे आज उद्घाटन करण्यात आले. यावेळेस गटनेते रवींद्र खैरनार, चेअरमन शिवानंद आप्पा बैसाने, व्हाईस चेअरमन अनिल सोनवणे, गस बँक चेअरमन प्रवीण बदाने, माजी चेअरमन शरद पाटील, सत्यसा सर, राजेंद्र पाटील, राजेंद्र नांद्रे, पारधी सर, राका पाटील, भूपेश वाघ, संचालक दिनेश पाडवी, फुलसिंग वसावे, जितेंद्र पाडवी, आनंदराव पाटील, अनिल नैरे, सुभाष पगारे, रवींद्र बोरसे, रामचंद्र पटले, मांगीलाल गांगुडे, शिरीष कुवर, पुखराज पाटील, श्रीमती मनीषा बोरसे, श्रीमती सरला पाटील, मिलिंद चौधरी, संजय बदाने, सुरेंद्र पिंपळे आदी सर्व संचालक मंडळ, सहकारी शिक्षक व ठेवीदार सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतपेढी मर्यादित धुळे या पतसंस्थेची स्थापना सन दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशी ला झालेली आहे. या पतसंस्थेमध्ये लोकहिताय गटाने माझ्या नेतृत्वाखाली एक अकरा दोन हजार अकरा रोजी ही संस्था ताब्यात घेतली आणि या गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये आमच्या या लोक लोकहिताय गटाच्या माध्यमातून चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने माझ्या नेतृत्वाखाली कर्ज मर्यादा पावणे दोन लाखावरून सोळा लाखापर्यंत कर्ज वितरण आज करीत आहोत. मयत कर्जमुक्ती फंड निर्माण केल्यानंतर या संस्थेचे संस्थापक कैलासवासी नानासाहेब मुरलीधर शिंदे यांच्या नावाची एक उत्कृष्ट अशी मयत कर्जमुक्ती फंड योजना निर्माण केली आणि या मयत कर्जमुक्ती फंड योजनेच्या माध्यमातून आमच्या मयत सभासदांचं शंभर टक्के कर्ज हे माफ केलं जातं. आज मितीस संस्थेचा कर्जाचा व्याजदर सोळा टक्क्यावरून साडेनऊ टक्क्यावर आणण्याचं यश आम्हाला मिळालेलं आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही दिलेल्या वचननाम्याप्रमाणे शंभर टक्के वचनांची पूर्तता करण्यात आम्हाला यश मिळालं, हे आमचं एक अभिमानाची बाब आहे. कारण प्रचाराच्या माध्यमातून आम्ही दहा टक्क्याचा कर्जाचा व्याजदर करू असं आश्वासन दिलेलं होतं वचननाम्यामध्ये, मात्र याही पुढे जाऊन आम्ही वन डिजिट करणार असं आमच्या प्रत्येक सभेमध्ये आम्ही सभासदांना आश्वासित केलेलं होतं आणि त्याप्रमाणे दहा टक्के तर केलंच, परंतु वन डिजिट करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि म्हणून आज आम्हाला नफा ना तोटा या धर्तीवर जे काही सहकार खात्याचं उद्दिष्ट आहे की आपल्या सभासदांच्या माध्यमातून आपल्या सभासदांच्या मधून संचालक मंडळ निवडून सभासदांच्या हितासाठी काम केलं पाहिजे आणि ते सभासदांचं हित जोपासलं गेलं पाहिजे. हे जे उद्दिष्ट आहे या सहकार खात्याच्या निर्मितीच्या मागे, या संस्था निर्मितीच्या मागे, ते उद्दिष्ट साध्य करण्यामध्ये आम्हाला यश मिळाले.
आजच्या बातमीपत्र इथे संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.